श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं माझ्या या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे अजिबात तेलकट न होणारी, बिस्किटांप्रमाणे असणारी मस्त खारी सारखीच होणारी खारे शंकरपाळे आणि मस्त होतात. ही झटपट रेसिपी आहे आणि लवकरात लवकर कमीत कमी साहित्यात तयार होणारा हा दिवाळीचा पदार्थ आहे. बघा अशा प्रकारे बघा किती छान खुसखुशीत झालं की नाही, एकदम मस्त होणार आहे. आणि चला बघूया आपण साहित्य आणि कृती काय काय लागतंय ते. चला आपण सुरू करूया कृतीसोबत. त्यासाठी आपण मेन इन्ग्रेडियंट आहे आपलं म्हणजे मैदा. आपण मैदा घेतलेला आहे, छान मैदा घेतलेला आहे, एक मोठी वाटी भरून आपण मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये आपण घालूया मीठ, चवीपुरतं मीठ जेवढं लागेल तेवढंच. त्याच्यानंतर आपण घालूया त्याच्यामध्ये थोडी काळी मिरी, थोडी जिरं आणि थोडासा ओवा. ओवा आपण छान क्रश करून घेऊया. काळी मिरी आपण छान ते पण क्रश करून घेतलेले आहे आणि ओवा आपण हातानेच क्रश करून घालूया. आणि त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत तुपाचं मोहन. म्हणजे बघा अशा प्रकारे एक चमचाभर आपण तुपाचं मोहन घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आरामातच हे मिक्स करून घ्यायचं आहे. तूप गरम असेल थोडं सांभाळून करा. आणि त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे आपल्याला हे पूर्ण मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आधी मिश्रण एकत्र करायचं आहे, मग त्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालून छान याचा घट्टसर कणकेचा गोळा आपण तयार करून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे व्यवस्थित हात पूर्ण पूर्ण मैद्याला तुपाचं आणि आपण जेवढं पण साहित्य घातलं तेवढं मिश्रण लागायलाच हवं. आणि अशा प्रकारे आपण बघा अशा प्रकारे छान हे एकत्र झालेलं आहे, अशा मुठ्ठीमध्ये येत आहे म्हणजे आपलं हे मिश्रण बरोबर झालेलं आहे. त्यानंतर आपण याचा छान असा एक कणिक मळून घेणार आहोत व्यवस्थित आणि मस्त होतात बरं हे शंकरपाळे. बघा अशा प्रकारे आपली कणिक छान मळून झालेली आहे. आणि त्याच्यानंतर हिला आपण 10 ते 15 मिनटं आपण रेस्ट देऊया. 10 ते 15 मिनटं झाले की आपण लगेच लाटायला घेणार आहोत खारी शंकरपाळे. तोच गोळा आपण घेऊया छान पोळपाटावर आणि त्याला छान आपण त्याचे 1-2 छोटे छोटे गोळे करून आपण त्याला छान असं लाटून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे आपण छान लाटून घेऊया. आणि काय आहे की ना तुम्हाला एक गंमत सांगते, याच्यामध्ये जर आपल्याला लेयर्स हव्या असतील ना तर आपण त्याला काय करूया, असं आपण छान जाडसर एक पोळी लाटून घेतली आहे, त्यावर आपण घालूया छान तूप आणि ते पसरून घेऊया. आणि त्याच्यानंतर थोडंसं मैदा पण त्याच्यात भुरभुरूया आणि त्याला पुन्हा एकदा असं ना फोल्ड करूया बघा अशा प्रकारे. आणि त्याच्यामध्ये पण आपण फोल्ड करताना त्याला मैदा लावून अशा प्रकारे त्याला दाबून घेऊया आणि याला पुन्हा असं लाटून घेणार आहोत.
बघा आहे की नाही गंमत. आणि याच्यामुळे काय होईल की त्याचे ना थोडेसे लेयर्स तयार होतील. बघा अशा प्रकारे आपल्याला छान लाटून घ्यायचं आहे, जेवढं होईल तेवढं. बघा अशा प्रकारे आपण लाटून घेतलेलं आहे. ही थिकनेस ठेवलेली आहे. त्यानंतर आपण याचे छान शंकरपाळी कटरनी छान असे शंकरपाळे कट करून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे. आणि छान बघा व्यवस्थित लांब लांब कापून घेतलेले आपण एक आकार बनवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण शेवटचे काठं कापून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे आपले फक्त चौकोनीच होतील शंकरपाळे. आणि असे काढून आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत काढून. बघा अशा प्रकारे मस्त आहे की नाही, झटपट होते की नाही. आणि हाच जो दिवाळीचा फराळ आहे ना, हा माझा सर्वात फेवरेट आहे. मी तर नेहमी म्हणते की मला हाच जास्त हवा, कारण हा ना चहासोबत खायला पण खूप छान वाटतं. आपले शंकरपाळे आपण छान बनवून घेतलेले आहे. त्यानंतरची स्टेप आहे त्याला तळण, त्याचं तळण याला तळून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण एक छोटूसा शंकरपाळा सोडून बघायचा आणि तो छान जर वर आला म्हणजे समजायचं आपलं तेल झालेलं आहे गरम. आणि त्याच्यानंतर आपण हळूहळू हळूहळू सर्व शंकरपाळे सोडायचे एक एक करून आणि छान कमी आचेवर सोनेरी होतपर्यंत हे तळून घ्यायचे. इतका हलका पदार्थ ना, खारीसारखा जो मी म्हटलं ना तुम्हाला आधी, तसाच हा होणार आहे. आणि मला ना हा चहासोबत तर इतका आवडतो, म्हणजे ते दिवाळीच्या नंतर जे आपले हिवाळा असतो ना, दिवाळीपासून जो हिवाळा आपला सुरू होतो, मस्त सकाळ सकाळची थंडी चहा आणि ही खारी म्हणजे खारे शंकरपाळे खूप छान लागतो. तुम्ही पण ट्राय करून बघा. मी एक दोनदा याचे ना पोस्ट पण शेअर केलेले आहे. चहासोबत खारी खाताना बघा किती छान फुललेले आहेत, हो की नाही. मस्त आपलं छान मोहन पण व्यवस्थित झालेलं आहे आणि पीठ पण व्यवस्थित भिजलेलं आहे. आणि बघा अशा प्रकारे छान हे सोनेरी झालेले आहेत. मस्त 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 आणि छान कुरकुरीतसुद्धा. आणि हे झाले की आपले बघा मस्त आपण काढून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर बाकीचे शंकरपाळे देखील अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. आणि आपल्याला हे कमी आचेवरच तळून घ्यायचे. बघा छान एकदम हा रंग परफेक्ट रंग आहे आणि छान आपण असे हे तळून घेणार आहोत. आपली ही बॅच पहिली बॅच झालेली आहे आणि आपण सर्व शंकरपाळे काढून घेणार आहोत. हलक्या हातानेच आपल्याला तळून घ्यायचे आहेत आणि टाकल्यावर पण हलक्या हातानेच आपल्याला फिरवायचे आहे बघा. आणि आता आपली एक बॅच झाली आहे, आता आपण दुसरे पण करूया. एक बॅच झाली की आपण त्यानंतर दुसरी बॅच लगेच सुरू करायची, म्हणजे लाटायला वगैरे, म्हणजे आपला वेळ वाचतो. तर जेव्हा पहिली बॅच होती ती त्या फावल्या वेळामध्ये आपण दुसरी देखील शंकरपाळे छान असे कट करून घेतलेले होते. बघा अशा प्रकारे आपण दुसरी बॅच पण तळून घेणार आहोत. आपण शंकरपाळे टाकल्याबरोबरच ते वर आले, छान असे फुलून टम्म फुललेले आहेत. अशा प्रकारे आपले हे पण शंकरपाळे झालेले आहेत, सर्व शंकरपाळे झालेले आहेत. आपण काढून घेऊया आणि त्यानंतर राहिलेले पण तळून घेऊया. आणि मस्त ही रेसिपी आहे बरं, तुम्ही ही रेसिपी नक्की नक्की करून बघा दिवाळीच्या फराळातली आणि चहासोबत नक्की खाऊन बघा. तुम्हाला खरंच खूप खूप ही रेसिपी चहासोबत खायला आवडेलच आवडेल. अशा प्रकारे आपण सर्व उरलेले राहिलेले शंकरपाळे तळून घेतलेले आहेत आणि बघा अशा मस्त झाल्या ना, खूप खूप छान होते. दिवाळीच्या फराळच्या ताटाला शोभा पण येते. गोड शंकरपाळे, खारी शंकरपाळे, लाडू, करंजी हे सर्व आपल्या चॅनलवर तयार आहेत व्हिडिओ, तुम्ही नक्की करून बघा. आणि हो, चिवड्याचा व्हिडिओ देखील आहे, हा व्हिडिओ पण चॅनलवर अपलोड झालेलाच आहे, जेव्हा पण तुम्ही बघाल. आणि बघा मस्त फुगलेले आहेत, एक नंबर झालेले आहेत. आणि सोनेरी होतपर्यंत आपण तळून घेऊया. आणि बघा अशा प्रकारे आपले सर्व शंकरपाळे, खारे शंकरपाळे हे रेडी आहे. तुम्हाला प्लेटिंग करून दाखवते. बघा अशा प्रकारे हे किती छान दिसतंय की नाही, एकदम असे कुरकुरीत झालेले आहे आणि छान एकदम खारीसारखे लागणारे आहे. खारीसारखे म्हटलं तर मला चहाचीच आठवण येते. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की नक्की करून बघा दिवाळीच्या फराळाला. सर्वात सोपी आहे. एक आणखी ॲड ऑन हा पदार्थ होईलच होईल आणि झटपट देखील आहे. चला या व्हिडिओचा एंड इथेच करते. श्री स्वामी समर्थ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.